नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण तृतीय अंश अध्याय अठरा. काल आपण पाहिलं की शतधनु राजा आणि त्याच्या पत्नीने दिवसभर त्यांनी भगवान विष्णूंचे जे काही त्यांनी व्रत केलेलं होतं त्याचं पूजा वगैरे सगळं संपूर्ण कर्म विधिपूर्वक केलं. कालांतराने तो शत्रुजीत राजा मरण पावला. तेव्हा देवी शैव्यानी सुद्धा चितारूढ होऊन सती गेली ती महाराजांच्या बरोबर. राजा शतधनूने उपवास अवस्थेमध्ये ज्या पाखंडी माणसाशी वार्तालाप केला होता तर त्यामुळे त्याला पुढचा जन्म चांगला नाही आला. तो एक कुत्रा म्हणून त्यांनी जन्म घेतला. पण शैव्या जी होती ती शुभलक्षणा असल्यामुळे काशी नरेशाची कन्या झाली. सर्व प्रकारांनी विज्ञानाने युक्त होती ती, सर्व लक्षणं संपन्ना होती आणि जातीस्मरा म्हणजे पूर्वजन्मेचा वृत्तांत जाणणारी होती, म्हणजे तिला स्मरण होतं पूर्वजन्मीचं. तर राजाने तिला तिचं लग्न करायचं ठरवलं, विवाह करायचा ठरवला. पण त्या सुंदरीने जरा त्यांना थांबायला सांगितलं आणि त्यामुळे राजा विवाहाचं त्यांनी थोडं लांबणीवर टाकलं. तेव्हा तिच्या दिव्यदृष्टीने असं तिच्या लक्षात आलं की आपला पती हा श्वान रूपामध्ये आहे आणि विदिशा नगरामध्ये तो आहे. तर ती तिथे गेली, तिने त्याला पाहिलं आणि मग तिला खूप वाईट वाटलं. तिने सत्कारपूर्वक त्याला खायला वगैरे घातलं, छानपैकी उत्तम भोजन दिलं आणि तो कुत्रासुद्धा म्हणजे तो राजा होता तो गेल्या जन्मीचा, त्यांनी तो पण खुश झाला की मधुर आणि इच्छित अन्न त्याला मिळालं आणि मग तो त्या म्हणजे त्या प्राण्याच्या जातीप्रमाणे तो करायला लागला. तर त्यामुळे तिला खूप संकोच वाटला की हे बरोबर नाही आणि आपला आपला प्रियतम जो आहे तो अशा प्रकारे आपल्याशी वागतो आहे. मग तिने त्याला असं प्रणाम करून सांगितलं की महाराज, तुम्ही किती उदार होतात याचं स्मरण करा, कारण आज जरी श्वानयोनी असलं मध्ये असलात तुम्ही आणि असं माझ्याशी त्याप्रमाणे वागत असलात तरीसुद्धा तुम्ही स्मरण करा की तीर्थस्नानानंतर काय झालं ते, आणि मग त्याप्रमाणे विचार करा. मग श्री पराशर म्हणाले, काशीराज कन्येने असं स्मरण करून दिल्यानंतर त्या श्वानरूपामध्ये राजाने पूर्वजन्माचं खूप स्मरण केलं आणि तो सुद्धा पुण्यवान होता, त्यामुळे त्याला लक्षात आलं की हे बरोबर नाही, आपलं काहीतरी चूक झाली होती गेल्या जन्मी, तर ते आपण आता प्रायश्चित्त घेतलं पाहिजे. म्हणून त्यांनी तो नगराच्या बाहेर आला आणि त्यांनी प्राणत्याग केला आणि मग तो शृगाल योनीमध्ये म्हणजे कोल्ह्याच्या योनीमध्ये गेला. मग काशीराज कन्येला दिव्यदृष्टीमध्ये ते दिसलं की तो शृगाल आहे, कोल्हा आहे आणि तो कोलाहल पर्वतावरती ती गेली. तिथे पण तिने त्याला ओळखलं आणि तिला सांगितलं की हे राजेंद्र, श्वान योनीनंतर मी तुम्हाला पूर्वजन्मीचा वृत्तांताची आठवण करून दिली होती, ते तुमच्या लक्षात आहे का? तेव्हा तो सत्यनिष्ठ श्रेष्ठ राजा शतधनु पण त्यांनी पण विचार केला आणि त्यालाही आपला पूर्वजन्म लक्षात आला आणि निराहार राहिला तो आणि त्या वनामध्ये त्यांनी आपलं शरीर सोडलं. नंतर तो लांडगा झाला. त्यावेळेलाही तसंच झालं की ती राजकन्या त्या त्याच्याकडे जाऊन त्याला सांगितले की अरे तू लांडगा वगैरे नाहीस, तू शतधनु राजा आहेस, कुकुर आणि शृगाल झालास, आता तू लांडगा झालेला आहेस. मग त्याने ते पण शरीर सोडलं. मग त्याला गृध्र म्हणजे गिधाडाची योनी प्राप्त झाली. पुन्हा त्याला बोध केला त्याच्या बायकोनी आणि मग हे सोडून दे आणि तू पुन्हा तुझं स्वतःच्या जन्माचं स्मरण कर. मग नंतर तो काकयोनी, कावळ्याच्या योनीमध्ये गेला. तिथेही त्या सुंदरीनी योगबलाने त्याला पुन्हा जाणीव करून दिली आणि मग ती म्हणाली की हा पण सोडून द्या जन्म तुम्ही. आणि मग तो मयूर झाला, मोर झाला. मग तिने पण ती राजकन्येला ते पण लक्षात आलं आणि ती त्या मोराला मग आहार वगैरे द्यायला लागली, त्याच्याबरोबर राहायला लागली. त्यावेळेला राजा जनकाने अश्वमेध नावाच्या महायज्ञाचं अनुष्ठान केलं होतं आणि तिथे त्या यज्ञामध्ये अवभृत स्नानाच्या वेळेला त्या मोराला सुद्धा ते स्नान करवलं. तेव्हा त्या सुंदरीने स्वतः पण स्नान केलं आणि मग राजाला स्मरण करून दिलं की तू राजा आहेस, शतधनु राजा आहेस, या मोर वगैरे तू काही नाही आहेस. मग आपली जन्मपरंपरा सगळी त्याला लक्षात आली, आपण कोण कोण होतो, कसं झालो. आणि मग त्याने तेही शरीर टाकून दिलं आणि मग महात्मा जनकाचा पुत्र म्हणून तो जन्माला आला. तेव्हा त्या सुंदरीने आपल्या पित्याला सांगितलं की मी आता विवाह करायला तयार आहे. मग तिने सांगितल्यावरून तिच्या वडिलांनी स्वयंवराचं आयोजन केलं. स्वयंवरच्या वेळेला त्या राजकन्येने स्वयंवरात आलेल्या आपल्या पतीला बरोबर वरण केलं.
मग त्या राजकुमाराने काशीराज सुताच्या बरोबर म्हणजे ह्या सुंदरीबरोबर शैव्या जी होती पूर्वजन्मीची, ती आता काशीराजाची कन्या होती, तिच्याबरोबर पुष्कळ उपभोग घेतले. आणि मग आपला पिता परलोकवासी झाल्यानंतर तो विदेह नगराचं त्यांनी राज्य केलं. मग त्यांनी खूप यज्ञ केले, याचकांना वेगवेगळ्या प्रकारचं दान दिलं, पुष्कळ त्याला क संतती झाली, शत्रूंच्याबरोबर त्यांनी युद्ध केलं. अशा प्रकारे त्यांनी पृ पृथ्वीचं न्यायानुकूल पालन केलं, राज्यभोग घेतला आणि मग धर्मयुद्धामध्ये त्यांनी आपले प्राण सोडले. तेव्हा त्या सुलोचनेने पहिल्याच्या प्रमाणेच, मागच्या जन्माप्रमाणेच पतीच्या बरोबर ती सती गेली, विधीपूर्वक प्रसन्न मनाने सती गेली. आणि मग राजकन्या आणि राजा दोघं पण इंद्रलोकापेक्षा उत्कृष्ट अशा अक्षय लोकाला गेले. हे द्विजश्रेष्ठ, अशा प्रकारे तो शुद्ध झाला आणि अक्षय स्वर्ग आणि अतिदुर्लभ दाम्पत्य त्यांनी जे पूर्वार्जित त्याचं पुण्य होतं त्याचं फळ त्यांना मिळालं. हे द्विज, अशा प्रकारे मी तुला कोणाबरोबर संभाषण करू नये तर काय दोष उत्पन्न होतो ते सांगितलं आणि अश्वमेध यज्ञामध्ये स्नान केल्यानंतर काय महात्म्य आहे त्याचं ते पण सांगितलं. अशा प्रकारे पापाचारी लोकांपासून दूर राहावं, त्यांच्याशी वार्तालाप करू नये, स्पर्श करू नये आणि विशेषतः नित्य नैमित्तिक कर्माच्या वेळेला जे यज्ञादी क्रियांसाठी यज्ञ वगैरे करण्यामध्ये ज्यांनी दीक्षा घेतलेली आहे तर त्याच्यामध्ये त्यांनी पापी लोकांशी संबंध त्यागला पाहिजे, करता कामा नये. ज्यांच्या घरामध्ये एक महिनेपर्यंत नित्यकर्माचं अनुष्ठान झालं नसेल तर त्यांच्याकडे सुद्धा त्यांनी त्यांच्याशी पण त्यांनी त्यावेळेला संपर्क करायचा नाही आणि जर झाला तर त्यांनी सूर्याचं दर्शन करायचं. ज्यांनी वेदत्रयीचा सर्वथा त्याग केलेला आहे, जे अशा लोकांचं अन्न खातात, जे वैदिक मताचा विरोध करतात, त्या पापात्म्यांचं दर्शन वगैरे करू नये. पण दुराचारी असे जे आहेत त्यांच्याबरोबर जर वार्तालाप केला, संपर्क केला, उठक बैठक केली, म्हणजे त्यांच्या घरी जाणं, आपल्या घरी त्यांना बोलवणं, तर ते योग्य नाही, म्हणून याचा तुम्ही त्याग करावा. जे विकर्मी आहेत म्हणजे कर्म नित्यकर्म वगैरे नीट करत नाहीत किंवा विडाल व्रत आहेत, विडाल व्रत म्हणजे लपून छपून दुष्टकर्म करतात, वरवर गोड वागतात दिवसभर, म्हणजे सज्जन असल्याचं दाखवतात. असे दुष्ट, स्वार्थी अशा लोकांचा तुम्ही बोलून म्हणजे त्यांच्याबद्दल बोलूसुद्धा नका. आणि अशा प्रकारे पापी लोकांच्या संसर्गापासून दूर राहावं आणि त्यांचा त्याग करावा. इथे आपण थांबूया. एकशे दोन श्लोकापर्यंत आपण आलो आहोत. धन्यवाद.